भीम प्रतिष्ठानतर्फे सोलापूर जिल्ह्याचे सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा कायद्यातील सर्वोच्च अशी Doctor of Philosophy in Law पदवी मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सोलापूर प्रतिनिधी सिद्धांत बाबरे. सत्कार सोहळ्यात भीम प्रतिष्ठानचे संस्थापक दलित मित्र बाबा बाबरे, सामाजिक कार्यकर्ते जाकीर शेख यांच्या हस्ते ॲडव्होकेट राजपूत यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सचिव अकबर शेख, पंढरपूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वांगीकर साहेब, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट स्वाती मस्के, संतोष काळे, प्रभाकर बाबरे यांसह भीम प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट राजपूत यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ मानवता विद्याशाखेअंतर्गत Doctor of Philosophy in Law ही पदवी प्रदान करण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या हिंदू विवाह कायद्याच्या कलम तेरा अंतर्गत घटस्फोटाचा परिणाम, महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात एक वैवाहिक अभ्यास हा त्यांचा संशोधन विषय होता. हा अभ्यास दयानंद लॉ कॉलेजच्या प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सोनाली गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाला. या यशाबद्दल अनेक मान्यवर, मित्रपरिवार आणि नागरिकांनी ॲडव्होकेट राजपूत यांना अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.